जगन्नाथ मंदिराच्या तिसऱ्या पायरीवर का ठेवू नये पाऊल यामागचं रहस्य काय आहे तेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत रहा तर मंडळी ओरिसातील पुरी येथील जगन्नाथ मंदिरात अनेक खोल रहस्ये लपलेली आहेत त्यापैकी एक या मंदिराच्या तिसऱ्या पायरीशी संबंधित आहे हे मंदिर भगवान जगन्नाथ म्हणजेच श्रीकृष्णाला समर्पित आहे भगवान श्रीकृष्णाच्या या नगरीला जगन्नाथपुरी म्हणतात हे मंदिर हिंदूंच्या चार पवित्र स्थळांपैकी एक आहे बद्रीनाथ रामेश्वरम द्वारका आणि जगन्नाथपुरी जगन्नाथपुरीची भूमी वैकुंठ मानली जाते त्याचबरोबर या मंदिराच्या तिसऱ्या पायरीवर पाय ठेवण्यास सक्त मनाई आहे पण तुम्हाला माहिती आहे का हे का केले जाते त्यामागील कारण काय आहे तर मंडळी आख्यायिकेनुसार असे म्हटले जाते की भगवान जगन्नाथाचे दर्शन घेतल्यानंतर लोकांना जीवनातील सर्व पापांपासून मुक्तता मिळू लागली हे सर्व पाहून यमराज भगवान जगन्नाथांकडे गेले आणि म्हणाले हे प्रभू हे प्रभू पापापासून मुक्ती मिळविण्यासाठी तुम्ही हा सोपा उपाय सांगितला आहे फक्त तुम्हाला पाहून लोक त्यांच्या पापांपासून सहज मुक्त होतात आणि कोणीही यमलोकात जात नाही यमराजजींचे म्हणणे ऐकल्यानंतर भगवान जगन्नाथ म्हणाले की तुम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरील तिसऱ्या पायरीवर स्थान घ्या ज्याला यमशिला म्हटले जाईल मला पाहिल्यानंतर जो कोणी त्यावर पाऊल ठेवेल त्याचे सर्व पुण्य वाहून जाईल आणि त्याला यमलोकात जावे लागेल जगन्नाथ मंदिरातील हा जिना मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताना तळापासून तिसऱ्या पायरीवर आहे दर्शनासाठी मंदिरात प्रवेश करताना पायऱ्यांवर पाय ठेवावे लागतात परंतु दर्शनानंतर परतताना त्या पायऱ्यांवर पाय ठेवू नये असा सल्ला दिला जातो या जिन्याच्या ओळखीबद्दल बोलायचे झाले तर त्याचा रंग काळा आहे आणि तो इतर जिन्यांपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे जगन्नाथपुरी मंदिरात एकूण बावीस पायऱ्या आहेत दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला तळापासून सुरू होणारी तिसरी पायरी लक्षात ठेवावी लागेल आणि त्यावर पाय ठेवू नये अन्यथा दर्शनाचे सर्व पुण्य व्यर्थ जाईल जगन्नाथ मंदिराच्या तिसऱ्या पायरीव्यतिरिक्त या मंदिराशी संबंधित इतर अनेक रहस्य आहेत जसे या मंदिरावरून कधीही कोणताही पक्षी उडत नाही दुसरे म्हणजे या मंदिराची सावली दिसत नाही तिसरे म्हणजे या मंदिराच्या शिखरावर असलेला ध्वज नेहमीच विरुद्ध दिशेने फडकतो आणि चौथे म्हणजे जेव्हा कोणी या मंदिरात प्रवेश करतो तेव्हा समुद्राच्या लाटांमधून येणारा आवाज ऐकू येत नाही आजपर्यंत कोणीही या मंदिराचे रहस्य उलगडू शकलेले नाही आहे तर मंडळी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ